शुभ सकाळ मंडळी. तर आज आहे दिवस तिसरा आणि आज आपण चेकआउट करत आहोत MTDC आणि गणपतीपुळेच्या इकडून. तर आज आपण जाणार आहोत मार्लेश्वर मंदिर आणि बघू मध्ये काही आपल्याला कुठे जाता आलं तर. पण बघू, आज पाऊस खूप आहे रत्नागिरीमध्ये, खूप प्रचंड पाऊस आहे. तर बघू आपल्याला कुठे कुठे आपल्याला काय मिळतं आणि आपल्याला किती शूट करता येतं. तर चला मग जाऊया आपण मार्लेश्वर मंदिरामध्ये. तर आता आपण आलो आहे मार्लेश्वरला आणि खूप पाऊस आहे, रेनकोट वगैरे आपण घातलेला आहे. आपल्याला 550 स्टेप चढायच्यात. वरती शूट करता येईल की नाही माहीत नाही, पण आपण मॅक्झिमम कव्हर करायचा प्रयत्न करू. चला आता जाऊया आपण मार्लेश्वर मंदिरामध्ये. तर आम्ही चाललो आहे मार्लेश्वरला गड चढायला. 1 किलोमीटर आहे, 550 पायऱ्या आहेत. चला. आपण चालत चालत 100 स्टेपच्या वरती आलो आहे आणि इकडे दुकानं पण आहेत. जर आपल्याला काय खायचं असेल, आराम करायचं असेल तर आपण इकडे करू शकतो. तशी दुकान आहेत. हा फुल सगळं आपल्याला मिळतं, कोकम सरबत, पेढे वगैरे सगळी दुकानं इकडे आपल्याकडे आहेत. ह्या मंदिराची खासियत मला एक आवडली. हे मंदिर आहे ना, ह्याच्या स्टेप ना आपल्या जीवदानीसारख्या उंच नाही आहे, ते छोटे छोटे स्टेप्स आहे. म्हणजे आपण आता 100-150 स्टेप, आपण 100-150 स्टेप चढलो पण दम नाही लागत. छोटे छोटे स्टेप्स आहेत आणि निवांत, म्हणजे इथे आपण खाऊ शकतो, बसू शकतो आणि निवांत जाऊ शकतो. 250 ते 300 स्टेप चालल्यानंतर हा नजारा दाखवतो, खूप सुंदर आहे. खूप सारे वॉटरफॉल इकडून आपल्याला दिसतील. स्वीट घ्यायला दुकानाचं नाव आहे मार्लेश्वर बेट्स कंदी पेढे. इकडे शॉप आहे. तर तुमच्याकडे काय काय मिळतं?
कंदी पेढे आहेत, कोकम आहे, सरबत आहे.
काय रेट काय सगळ्यांचा?
पेढे 100ला पाव आहेत, कोकम पण 100ला पाव आहे, सरबत 20 रुपये ग्लास.
ओके, तर कंदी पेढे आहेत, कोकम आहेत आणि सरबत तुम्ही पिऊ शकता. लिंबू सरबत पण सगळे आहे यांच्याकडे. तर वरती आला तर शॉप नंबर काय? शॉप नंबर नाही आहे, पण इथे बघू शकतात मार्लेश्वर बेस्ट कंदी पेढे. तर नक्की इथे व्हिजिट करा. हा कोकण का सुंदर आहे याचं तुम्हाला एक उदाहरण दाखवतो. फक्त वॉटरफॉल बघा. तर आमच्या ग्रुपपैकी पोचणार आहे आम्ही, मी, गार्गी आणि नयना वहिनी. बाकी सगळे पाठीमागे आहेत. बोला हर हर महादेव.
आणि आपण नॉनस्टॉप चढतोय, नॉनस्टॉप, कुठेही ब्रेक घेतला नाही आहे. वाटलं होतं आपण करू असं की आपण ब्रेक घेऊ, पण आपण न ब्रेक घेता 100 पायऱ्या शेवटच्या आपण ते आता पूर्ण करणार आहोत. चला तर जाऊया डायरेक्ट मंदिरामध्ये. इथे मंदिरात येताना थोडं लक्ष द्या, इकडे खूप सारी माकडं आहेत. तर हातामध्ये काय असेल किंवा आपण काय देवासाठी फळफूळ घेतो ते गायब होऊ शकतं, तर ते घट्ट पकडा. मी हा गोप्रो पण जोरात घट्ट पकडला आहे, कधी कधी काय होईल कधी घात होईल सांगता येत नाही. तर फक्त एवढं लक्षात आहे की इकडे माकडं असतात आणि बऱ्यापैकी मोठी माकडं आहेत फॅमिलीच्या फॅमिलीसोबत. टोटल ज्या 530 पायऱ्या होत्या त्या आपण नॉनस्टॉप अप्रॉक्स अर्धा तासात, माइट बी अर्धा तासामध्ये आपण चढलेलो आहोत. आणि आता बघू पुढे आपल्याला शूट करायला मिळतं आहे नाही मिळतं आहे. तर आता आपण पोहोचलो ऑलमोस्ट मंदिरामध्ये. तर आता जाऊया आता मंदिरामध्ये. आता आपण आलो मार्लेश्वर मंदिराजवळ. हा वॉटरफॉल एंट्रन्सला आणि हे मंदिर. हा तर गाभाऱ्यात आपण आलो आहे. थोडा रस्ता ओके ओके आहे. हा खूप छान वाटतंय म्हणजे मंदिरात यायला, आणि खूप उंचावरती आहे, पण मेन म्हणजे थकायला नाही होत इकडे येताना. म्हणजे जे आपण बाकीच्या मंदिरात आपण जातो, ज्या जीवदानीला जातो मुंबईमध्ये किंवा आपण एकविरेला जातो, तेवढं थकायला होतो, इकडे थकायला होत नाही. तर खूप सुंदर मंदिर आहे. तर बघू आपल्याला गाभाऱ्यामध्ये आपल्याला काय हे मिळतं, शूट करायला मिळतं नाही मिळतं, पण आपण जेवढं जमेल तेवढं आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू.
फोटो काढतो थांब. 8ला.
खूप सारे इकडे तर दर्शन झाल्यानंतर आता आपण आलो जेवायला. तर इकडे 50 रुपयामध्ये थाळी मिळते आणि झुणका भाकरही मिळतं. तर हे बघा 50 रुपये थाळी, भात, भाकरी, झुणका, डाळ, भाजी, चटणी आणि ठेचा पण आणि पापड पण, हे फक्त 50 रुपयामध्ये मिळतं. तर जेवण खूप छान आहे, मी टेस्टही केलं आहे, खूप छान आहे. तुम्ही इथे आलात आपल्या मंदिराजवळ तर जवळच, जसा मंदिरातून बाहेर पडतो तर पहिलंच दुकान आहे, तिकडे 50 रुपयामध्ये तुम्हाला झुणका भाकर किंवा 50 रुपयामध्ये पूर्ण थाळी मिळते. हॉटेलचं नाव आहे महेश. तर हे त्यांचं किचन आहे आणि आपण बघू शकतो पूर्णतः लेडीज स्टाफ आहे इकडे.
हात उचला माझा.
तर जिकडे आपण जेवलो त्या हॉटेलचं नाव आहे हॉटेल महेश. हा रस्ता आहे आपल्या मंदिराकडून येणारा. तर मंदिराकडून आल्यानंतर हे पहिलंच दुकान आहे. तिकडे डाळ भात भाजी चपाती सगळं मिळतं फक्त 50 रुपयामध्ये आहे. मुंबईला फक्त भाकरी 35 रुपयाला मिळते आणि मला जेवणच 50 रुपये दिलं. आणि जेवण पण खूप घरगुती आहे, तिखट नाही आहे, व्यवस्थित आहे. याची चटणी तुम्ही नक्की खा, जी लाल चटणी आहे ती खूप छान आहे. वडापाव घेत असाल तर नक्की वडापाव ट्राय करा.